कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, रासायनमुक्त शाश्वत शेती कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीसमध्ये कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणावरती घेत असलेल्या प्रात्यक्षिकामध्ये राजमा पिकाचा वरुण हा वाण या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर आपण राजमाची लागवड जर प्रामुख्याने जर बघितली तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये घेतली जाते. परंतु गेल्या चार पाच वर्षामध्ये जर बघितलं तर या वाणाखालील क्षेत्र हे मराठवाडा आणि विदर्भामध्ये सुद्धा अगदी मोठ्या प्रमाणावरती वाढत असल्याचं दिसत आहे. तर वरुण हा जो राजमाचा वाण आहे हा कमी कालावधीमध्ये येणारा वाण आहे. हा साधारणतः एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये काढणीस येतो आणि विशेषतः फिकट पांढऱ्या रंगावरती तपकिरी रंगाची छटा असणारा हा वाण प्रथिन आणि कार्बोदके याच्यामध्ये सुद्धा जास्त आहे. याच्यामध्ये प्रथिनाचं प्रमाण हे जवळपास तेवीस टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि कार्बोदकाचं प्रमाण जवळपास चौसष्ट पॉईंट बहात्तर टक्के आहे. विशेषतः हा जो वरुण वाण आहे हा कमी कालावधीत येत असल्यामुळे दुबार पीक पद्धतीत सुद्धा चांगला चालतो. आणि विशेषतः या वाणाचं जर आपण गुणवैशिष्ट्य जर बघितलं तर हा जो विषाणूजन्य जो रोग आहे ज्याला आपण बीन कॉमन मोसाईक व्हायरस म्हणतो, तर त्या विषाणूजन्य रोगास आणि फ्युजेरियम विल्ट म्हणजे मर या रोगामध्ये हा प्रतिकारक्षम वाण असल्यामुळे कमी कालावधीमध्ये येत असल्यामुळे या वाणाखालील क्षेत्र महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी वाढत आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा या वाणापासून चांगल्या पद्धतीने उत्पादन हे मिळत आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं या वाणापासून त्यांना शेतकऱ्यांना फायदा हा मोठ्या प्रमाणावरती होत आहे. एकरी जर आपण या वाणाची उत्पादकता जर बघितली तर साधारणतः हेक्टरी चौदा ते सोळा क्विंटल या वाणाची उत्पादकता आहे. आणि आपण जर समजा याला बघितलं तर साधारणतः आपण या ठिकाणी बघत असाल की साधारणतः एका झाडाला जवळपास एक वीस ते पंचवीस ते तीस शेंगा आपल्याला या दिसत आहेत. आणि याचा जर आपण बघितलं तर हा जो शेंगाचा जो कलर आहे तर तो वाळ्या वाळल्यानंतर हा पिवळसर असा होतो आणि त्याच्यामध्ये या वाणाचा हा विशेषतः भाजीपाल्यामध्ये सुद्धा भाजीसाठी जो घेतला जातो त्याच्यासाठी सुद्धा याचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो आणि शेतकऱ्यांना त्याच्यापासून सुद्धा चांगला फायदा होत आहे. राजमा या पिकामध्ये आपण जर बघितलं तर साधारणतः रबी हंगामामध्ये आपण हे खरीप आणि रबी या दोन्ही हंगामामध्ये आपण हे पीक घेतो. परंतु खरीप हंगामामध्ये जर पाण्याचा त्रा ताण असेल, पाण्याची कमतरता असेल तर संरक्षित पाणी हे देणं गरजेचं असतं. खरीप हंगामामध्ये संरक्षित पाणी विशेषतः हे दोन टप्प्यामध्ये देणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे तर ते विशेषतः ज्यावेळेस पीक हे रोप अवस्थेमध्ये असतं म्हणजे पंधरा ते वीस दिवसाचं असतं आणि दुसरं जे संरक्षित पाणी आहे हे पीक साधारणतः फुलकळी येण्याच्या अवस्थेमध्ये असताना देणं गरजेचं असतं. विशेषतः रब्बी हंगामामध्ये जर बघितलं तर हे पाणी साधारणतः एक तीन पाण्यावरती चांगल्या पद्धतीने येतं. जास्त पाणी या पिकास देऊ नये, कारण जास्त पाणी हे पिकास राजमा पिकास हे विषाप्रमाणे असतं. कारण जर जास्त पाणी दिलं आणि जर पाणी पिकामध्ये जर साचून राहिलं तर कदाचित मर हा रोग येण्याची शक्यता असते. त्यामुळे या पिकास पहिलं पाणी देताना हे पीक रोप अवस्थेत असताना म्हणजे साधारणतः बारा ते पंधरा दिवसांनी द्यावं. दुसरं पिकाचं जे पाणी आहे तर ते साधारणतः फुलकळी येण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे लागवडीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी द्यावं. आणि तिसरं पाण्याची पाळी हे पीक ज्यावेळेस दाणे भरण्याची अवस्था असते, म्हणजे लागवडीनंतर साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसांनी देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितच अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला या पिकाचं उत्पादन हे घेता येतं. जे विकसित केलेले हे जे वाण आहेत आणि या वाणाचं जर बियाणं शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल तर आमचं महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं जे सेल काउंटर आहे तर त्या सेल काउंटरमध्ये जे काही सीझनला आहे त्या त्या सीझननुसार त्याची उपलब्धता होऊ शकते आणि त्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांना हे बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची आम्ही व्यवस्था हे प्रत्येक वर्षी हे करत असतो. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे दहा जिल्ह्याच्या प्रक्षेत्रामध्ये जवळपास सत्तावीस सेल काउंटर हे काढण्यात आलेले आहेत. आणि आपण जर आता अहमदनगर जिल्ह्यामधलं आमचं जे कृषी विद्यापीठ आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ, तिथे तर मोठं सेल काउंटर आहेच, परंतु पुणा जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर आमचं जे मांजरीचं जे आहे agriculture टेक्नॉलॉजी स्कूल आहे तर ते मांजरीला सुद्धा एक सेल काउंटर आहे. नंतर आमचं कृषी महाविद्यालयाच्या गेटवरती सुद्धा एक सेल काउंटर आहे आणि विभागीय कृषी संशोधन केंद्र गणेश खिंडच्या गेटवरती सुद्धा आमचं एक सेल काउंटर आहे. तर या ठिकाणी या सीझनमध्ये या पिकाच्या बियाण्याची उपलब्धता शेतकऱ्यांसाठी होऊ शकेल.